हॅलो नमस्कार, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे हळद उतरवणी, म्हणजेच लग्नानंतरचा दुसऱ्या दिवशीचे सर्व कार्यक्रम, म्हणजे लग्नानंतरचे खेळ तुम्हाला बघायला भेटणार आहे आता आजच्या व्हिडिओमध्ये. तर ताईंनो, व्हिडिओचा आनंद घ्या आणि लग्नानंतरचे सर्व खेळ बघा कसे वाटतात ते. चला आता इथे आहे ना ते पाण्यामध्ये सुपारी वगैरे जी अंगठी टाकायची ती शोधून झाली, ते टाकून झाली, तेव्हा काही मी व्हिडिओ शूट नाही घेतला. आणि आता इथं दुसरा खेळ चालू आहे, तो म्हणजे ना नवरीने कसं दोन्ही हातात आहे ना सुपारी दाबून धरायची आणि ती नवरदेवाने एका हाताने सोडवायची असते आणि त्यानंतर नवरदेवाने दोन बोटांमध्ये दाबून धरायची आणि नवरीने ती सोडवायची असते. तर हा खेळ चालू झाला आहे, तर बघा आणि आनंद घ्या. तर सुपारीचा खेळ झाला आणि त्यानंतर इकडं काकण सोडायचं काम चालू होतं. तर नवरदेवाचं काकण काही लवकर सुटलंच नाही, नवरीचं लवकर सुटलं, कारण एकच आसडगाठ दिलेली होती त्यामुळं. आणि नवरदेवाला कसं एकाच हाताने काकण सोडवायचं असतं, तसं नवरी ते दोन हाताने सोडवती. आणि आता हे झालं, त्यानंतर आता इथे ना खोबरं दिलं त्यांना चावायला आणि ते चावून थुकायचं असतं एकमेकाच्या अंगावर, म्हणजे मुलीनी मुलाच्या अंगावर आणि मुलांनी मुलीच्या अंगावर. तर आता ते इथं खोबरं थुकताय.
पाणी घ्यायचं पोरं.
पाणी नाही एवढं काय आठ
पाणी.
बोका बोका मांजर आली, मांजर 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 मांजर.
त्याच्यात तांब्या होता, तो काय खाली तांब्या आहे ते.
काय काय रे पाणी पटपट आवर जरा, ऊन होतंय. काय अजून पाया पडायला जायचं आता. थोडी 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 बर का, नाही तर मग काय जाऊ दे, आंघोळ करायची आवर जाईल खाली येईल सगळं. सात जाईल बरं का. तर उगाच पाणी घेतलं.
आता शेवट काय करायचं ते कर तुला.
हा मग काय आहे उगाच.
जरा खोबरं देऊ का? तोंडाव तोंडाव तोंडाव.
नको जाऊ दे नको.
हे दोन दोन घास पोहे दे. चाल बरं चला.
ते काढून अन फक्त दोन पदर ठेवायचे सव्वा महिना, बाकीचे मांडव फेकून द्या.
हे सगळं टाकून द्यायचं त्या ताटात आणि ते हे घातले का याच्यातलेच पाच घालायचे.
काय पाय बरं का, पदशीर पाणी घाली.
आवाज दे बरं.
पदशीर घाल तिच्या अंगावर.
आवाज दे, आवाज दे.
आता तू इकडे तोंड कर म्हणजे तो घाल. तुझे बाई पाणी त्याच्यात.
नाही चालेल का? ही हळद चालेल? दुसरी आणा. त्यांची पाटी कुठं?
तीच हळद लागत नाही इकडे उतरायला. पान जमीन उतरून घ्यायची, लगेच बाजूला टाकून द्यायचं.
चालूच राहू द्या, बंद करू सगळं.
राहिला होता. कुंकवाच्या पाण्याने झाले आता. कलर तर काहीच नाही का?
कोणाला खायचंय खोबरं?
लाव गंध लाव गंध लाव गंध गोतू गोतू पार कपड उडून लावलं कलर.
खाऊ दे, खाऊ दे.
मग ते मामा आले मग त्याचे म्हणे
हे असं हे करणार आहे, हे
टावेल घातला कोण बोलले फडक्यानं पुसतो कोण कांदा पुसतो कपड उडलं झालं.
तुम्ही या. हळद उतरायला.
करू ना आता आधी पाणी. लग्नाच्या आधी 2 दिवस पाणी भरेल.
सरबड राहिलं त्या पाणी. बाबा.
मामा काही फोटो बिटो काही
हळद लावायला कुठे गेल्या होत्या? आहे तिकडे चालू.
त्यांचा त्यांचा मेकअपच उरकत नव्हता त्यांना हात.
तीच घेते आणि तीच कसं करायचं? काय नाही, चला काय नाही. झालं ना पाच? त्याला पाणी
काय हो? तुम्हाला देश लाव देश तिला पण लावा.
मी आहे ना तिला. तुम्ही कोण आहे? मी का आत्याची मुलगी. आत्या.
ए नको, काय करते का काय?
नाही नाही, काहीच करीत नाही.
आता नको ना, आता बस.
हो मामा, ते रडायला लागलं, गपणार बरं का लवकर.
खाली आता.
पाठीमाग घे ना थोडं.
पिढ थोडं खाली उतर. नको उतरू. नाही नाही, ते मग थोडं हा.
तर ताईंनो, लग्नानंतरचे सर्व खेळ तुम्ही पाहिले असतील. तर लग्नानंतरचे सर्व खेळ तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला ताईंनो, पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा गावाकडच्याच व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.